नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये Akshay शेवटी रेवाला रस्त्यावरची ती गुल्फी खाण्यासाठी लावतो, तेव्हा नाईलाजाने Akshay साठी रेवाला सुद्धा जी रस्त्यावरची कुल्फी तिला आवडत नसते ती खावीच लागते. Akshay मात्र rama ला ती कुल्फी आवडत असते आणि रेवामध्ये तो rama ला बघत असतो. तेव्हा कुल्फी खाता खाता Akshay चे लक्ष rama कडे जाते आणि Akshay एकटक तिच्याकडे बघत रेवाला विचारतो की ही येथे आपल्या मागे काय करते तुझी मैत्रीण. रेवा विचारते की कोण, तर लगेच Rama आपले तोंड झाकून घेते, कारण तिने सुद्धा पाहिलेले असते की Akshay ने तिला बघितले म्हणून. Akshay म्हणतो की अगं रेवा खरंच किती कॅरेक्टर आहे ग तुझी ही मैत्रीण. रेवा म्हणते की अरे Akshay सोड ना, तू सुद्धा कशाला तिच्या नादी लागतो. Akshay म्हणतो की नाही ग, अगं ती अशी लपून का आपल्याकडे बघत आहे, चौकशी तर करायला पाहिजे, कारण ती इथे काय करत असते म्हणून. तो लगेच rama ला आवाज देतो. तेव्हा Rama डोक्याला हात लावून घेते आणि शेवटी Akshay समोर तिला यावेच लागते. तेव्हा Akshay rama ला विचारतो की काय ग, तू आमचा पाठलाग करते का, लपून लपून काय बघत होती. Rama म्हणते की मी कशाला तुमचा पाठलाग करू, मी माझ्या माझ्या कामासाठी इकडे आले होते. तेव्हा Akshay रेवाला म्हणतो की नक्की हिचं काहीतरी वेगळं काम आहे आणि काम झाल्यानंतर ही कुणाला तरी नक्की इकडे भेटायला येत असतील. आणि तो rama ला विचारतो की काय ग, कुणाला भेटण्यासाठी इकडे येते तू. Rama म्हणते की एक मिनिट. Akshay ला तर आपले बोट खाली घ्यावे लागते आणि Rama सर्व हे Akshay ला बोट करून बोलत असते, तुम्ही हा जो काही विचार केला ना तो सर्व चुकीचा आहे, तसे अजिबात काही नाही, मी तुम्हाला सांगितले की मी माझ्या माझ्या कामासाठी आले होते. तर Rama हे सर्व चिडून बोलत असते. रेवा म्हणते की Akshay राहून दे, ती घरी चालली असेल, तर Rama तू जा घरी असे rama ला सुद्धा म्हणते. तर Akshay म्हणतो की नाही नाही. आणि Rama जायला निघाल्यानंतर Akshay तिला पुन्हा थांबवतो. घड्याळात बघतो तर एकतर अगोदरच उशीर झाला आणि ही चालत चालत घरी जाईन तेव्हा तर आणखीन उशीर होईल, घरातील सर्वजण तर वाटच बघत असतील, मी तर घरीच जाणार आहे, त्यामुळे तू चल माझ्याबरोबर गाडीतून घरी आणि गुल्फी खायची का असे विचारतो. Rama म्हणते अहो मला तर खूप गुल्फी आवडते. तेव्हा Akshay त्या गुल्फीवाल्याला म्हणतो की दादा हिला सुद्धा एक गुल्फी द्या. तेव्हा ते दादा म्हणतात की अहो साहेब असे काय करतात, या मॅडमला तर गुल्फी फार आवडते आणि त्या कायम तुमच्याबरोबर गुल्फी खाण्यासाठी येत होत्या, अहो तो एकेका टायमाला माझ्याकडून दोन दोन गुल्फी खायच्यात. तेव्हा Akshay म्हणतो की काय ह्या माझ्याबरोबर. तेव्हा ते दादा म्हणतात की हो, एकदा तर तुम्ही रागवला सुद्धा होतात की अशी गुल्फी का खातात म्हणून. रेवा तर बघतच उभी राहते कारण तिचा चेहरा पूर्णपणे फिका पडलेला असतो. रेवा लगेच मध्ये मध्ये करायला जाते की Akshay चल मी तुला सांगते. Akshay विचारत असतो की नाही, हा सर्व काय प्रकार आहे ते मला सांगा. आणि ती Akshay ला घेऊन गाडीजवळ येते आणि म्हणते की अरे Akshay ते काय झाले हे माहिती आहे का? अरे एकदा असे झाले होते की तू माझ्यासाठी जी गुल्फी घेऊन आला होता तर ती तिच्यासाठी सुद्धा तू एकदा आणली होती. आणि ते काका काहीतरीच बोलतात. Akshay म्हणतो की फक्त इतकेच, आणि हे सांगण्यासाठी तुम्हाला इकडे कशाला घेऊन आली, तिकडे सांगायचे त्यांच्यासमोर. Akshay तिकडे जायला निघतो तर रेवा मुद्दाम आपल्या हातातील गुल्फी खाली टाकून देते. रमाला हे सर्व बघून खूपच राग येतो. तेव्हा Akshay वळून बघतो तर विचारतो की काय ग काय झाले, तर रेवा मुद्दाम म्हणते की अरे Akshay पडली. Akshay परत तिच्याजवळ येतो आणि तू लहान आहे का, गुल्फी हातामधून कशी पडत असते, चल आपण दुसरी घेऊयात. तेव्हा रेवा म्हणते की माझा घसा दुखतो, राहून दे. तेव्हा Akshay म्हणतो की काही होत नाही, चल काट्याने काटा काढायचा असतो. तेव्हा त्या कुल्फीवाल्या दादांना तो अजून एक कुल्फी देण्यासाठी सांगतो. Rama मात्र खूप रेवाच्या नाकावर टिचून कुल्फी खाऊ लागते आणि रेवाला आणखीन एक कुल्फी तो आणून देतो आणि खा खा असे म्हणतो. शेवटी रेवाला तर ती कुल्फी खावीच लागते. Akshay रमाकडे बघतो आणि ती पण कशी कुल्फी खाते मस्त. तर लगेच तो पुन्हा रमाजवळ येतो आणि Rama तर मस्त डोळे झाकून कुल्फीचा आनंद घेत असते. तर Akshay तिच्याजवळ आल्यानंतर म्हणतो की काय काय तू कुल्फी खाते, तिकडे त्या एका मैत्रिणीने सांडून दिली आणि तू अशी वाया घालवतेस, नीट खा नीट खा, पूस जरा. तिच्या तोंडाला कुल्फी लागलेली असते आणि लगेच तो चिडून आपल्या खिशातील एक रुमाल काढतो आणि रमाच्या तोंडाला जी कुल्फीचे पाणी लागलेले असते तर ते पुसून काढत असतो. तुला माहिती आहे ना मला असा अस्वच्छपणा नाही आवडत. Rama मात्र खूप खुश होते आणि तिला ते मागचे क्षण आठवतात. रेवा तर बघतच उभी असते, तिला खूप राग येत असतो. Akshay तिला म्हणत असतो की अगं Rama व्यवस्थित हात धर, खाली सांडते ते. रमाला मात्र सर्व काही खूप आनंदच होत असतो आणि एकटक ती अक्षयकडेच बघत कुल्फी खात असते. त्यानंतर इकडे सीमा रूममध्ये असते तर शशिकांत इतका भडकावून सीमा असे ओरडत रूममध्ये येतो. सीमा खूपच घाबरते. त्यानंतर इकडे Akshay हा Rama आणि रेवाला म्हणतो की चला कुल्फी खाऊन झाली असेल तर बसा गाडीत. रेवा म्हणते की काय बसा गाडीत म्हणजे काय, आणि Akshay काही ना ऐकता गाडीमध्ये बसतो. तर Rama आणि रेवा गाडीमध्ये बसायला लागतात. तर रेवाला असे वाटते की Rama नक्की पुढे गाडीत बसणार, म्हणून ती लगेच रमाला धरते आणि Rama अगं कायम नेहमी पुढे पुढे का, मागे बस गाडीमध्ये. Rama म्हणते की आओ रेवा मॅडम मी तर मागेच गाडीमध्ये बसणार होते. आणि Rama गाडीचा दरवाजा उघडून रेवाला बसण्यासाठी सांगते आणि रमासुद्धा गाडीमध्ये बसते. तर आरशामधून अक्षयला काही फुगे दिसतात आणि तो लगेच खुश होऊन फुगे असे ओरडतो. तर रमाला हे ऐकून आनंद होतोच, परंतु रेवाला मात्र खूप असा जळफळाट होत असतो, कारण रेवाला याबद्दल काहीच माहिती नसते. रेवा विचारते की त्याचे काय, तर Akshay तिला म्हणतो की अगं रेवा तुला फुगे सुद्धा आवडतात, मला हे सुद्धा आठवते की तुला कुल्फी सुद्धा आवडते आणि फुगे सुद्धा. रमाला मात्र हे सर्व ऐकून आनंद होत असतो, कारण तो रमाला हे सर्व बोलायचे तर रेवाला बोलत असतो. तेव्हा रेवा म्हणते की अरे Akshay तुला वेगळे काहीतरी वाटते, मला फुगे नाही आवडत. Akshay म्हणतो की अगं मला सर्व आठवते, तू असे का करतेस. Akshay विचारतो की घ्यायचे का रेवा तुला फुगे, तर Rama लगेच म्हणते की एकच मिनिट थांबा, मला फुगे हवेत. आणि लगेच ती गाडीच्या खाली उतरते आणि लगेच ती फुगेवाल्या काकांकडून फुगे घेते आणि काही बरेच फुगे घेतल्यानंतर गाडीमध्ये येऊन बसते.
Akshay तर तिच्याकडे बघतच असतो आणि गाडीमध्ये आल्यानंतर तो म्हणतो की दोन्ही मैत्रिणींच्या आवडी तर सेम आहेत. रमाला म्हणतो की तुला सुद्धा फुगे आवडतात आणि रेवाला म्हणतो की तुला सुद्धा फुगे आवडतात. तेव्हा Rama म्हणते की मला जरा जास्तच फुगे आवडतात, कारण फुग्यांना बघितले की मला जरा कुणाची तरी आठवण येते. तेव्हा Akshay म्हणतो की कुणाची तरी आठवण येते म्हणजे मी ज्याही जे काही तुझ्याबद्दल गेस केला तो अगदी योग्य आहे. कोणीतरी तुझ्या आयुष्यामध्ये आहे, कोण आहे सांग पटकन. रेवा लगेच म्हणते की अरे Akshay, तुला काय करायचे तिच्या आयुष्याचे, कोणी असू, तिचे ते पर्सनल आहे. तरी सुद्धा Akshay रमाला म्हणत असतो की सांग कोण आहे, जोपर्यंत तू सांगत नाही तोपर्यंत मी गाडी नाही चालू करणार, इथेच थांबायचे. तेव्हा Rama म्हणते की आहे कोणीतरी, पण सध्या ती व्यक्ती माझी नाही, पण ती व्यक्ती माझीच होती, मला पूर्णपणे खात्री आहे, कायम ती माझीच राहणार. रेवा मात्र खुश होऊन हसत असते. रमाला खूप दुःख सुद्धा होत असते. तेव्हा Akshay रमाला विचारतो की नाव सांग ना काय आहे त्यांचे. तेव्हा रेवा मुद्दाम अक्षयच्या चेहऱ्यावरून हात फिरवते. अरे Akshay, तिला जर सांगायचे असते तर तिने सांगितलेच असते, तू कशाला तिला इतका बळजबरी करतोस, निघूयात आपण चल. तेव्हा Rama हे सर्व बघून मनात म्हणते की रेवा, आत्ता तर माझे हात दगडाखाली आहेत म्हणून मी तोंड उघडत नाही हे तुला समजलेच असेल, पण ज्या दिवशी मी तोंड उघडेल त्या दिवशी तुझी पळताभुई होईल एवढे मात्र खरे, आणि ही गोष्ट कायम लक्षात ठेव. आणि रेवा ही अक्षयच्या चेहऱ्यावरून हात फिरवत असते. रमाला खूप राग येतो. अगोदर माझ्या नवऱ्याच्या चेहऱ्यावरील हात फि काढून घे, हात क लावण्याची तुझी हिंमतच कशी होते ग, असे सर्व ती रागाने मनात बोलत असते. चांगली पाट्या वरवंट्यावर ठेचून मी तुझी चटणी करीन, कळले ना तुला, उद्धट मुलगी. आणि ती अक्षयला म्हणते की चला, खूप उशीर होतो, घरी गेल्यानंतर मला खूप काम आहेत. तेव्हा रेवा म्हणते की निघायचे आता, तर Akshay म्हणतो की हो. तेव्हा Akshay गाडी चालवत चालवत रेवाच्या घरी तिला सोडवायला येतो. रेवा विचारते की का गाडी थांबवली, तेव्हा Akshay म्हणतो की अगं का थांबवली म्हणजे तुझे घर आलेले आहे, आणि समोर बोर्ड दाखवतो. रेवा तर आणखीन घाबरते, घाबरतच म्हणते की अरे मी माझ्या घरी येईल, तू घरी चल, गाडी घरी घे. Akshay म्हणतो की अगं गेल्या काही दिवसापासून मी बघतोय की तू तुझी गाडी सुद्धा घरी आणत नाही, रात्री तू माझ्या घरून निघते आणि बिचारी तू रिक्षाने किंवा बसने येतेस, मला तुझी काळजी वाटते आणि असे पब्लिक ट्रान्सफरने प्रवास केलेला मला नाही आवडत. रेवा म्हणते की अरे इतकी काळजी करण्यासारखे काय आहे त्यात. Akshay म्हणतो की काय आहे म्हणजे त्यात, रात्री अपरात्री तू अशी पब्लिक ट्रान्सपोर्टने येशील, काळजी वाटणारच मला. आता एकतर खूप उशीर झाला त्यामुळे मी तुला सोडवायला घरी आलो, काळजी वाटते मला तुझी. रेवा लगेच रागानेच गाडीच्या खाली उतरते, जाते मी. Akshay म्हणतो की आता काय झाले. रेवा गाडीच्या खाली उतरून म्हणते की तुला खूप काळजी आहे ना माझी, गुड नाईट. Akshay म्हणतो की आता चिडण्यासाठी काय झाले, तर रेवा म्हणते की अरे चिडू किंवा नाही चिडू काय झाले असे विचारतोस आणि मी तुला सांगितले की मी माझी माझी जाईन. Akshay म्हणत असतो की प्लीज चिडू नको. Rama मात्र हे सर्व खूप खुश होऊन बघत असते. तेव्हा Akshay तिच्याकडे बघत म्हणतो की तुझे काय आणि तू पुढे येऊन बस. Rama म्हणते की नको बाई, मी कशाला पुढे, मी बरी इथेच आहे कामवाली मावशी. तेव्हा रेवा चिडते आणि अक्षयला म्हणते की काय रे तुला आता ही पुढे कशाला हवी. तेव्हा Akshay म्हणतो की काय ती मालकिनीसारखी मागे बसणार आणि मी पुढे असा ड्रायव्हरसारखा गाडी चालू का? आणि तो शेवटी रमाला पुढे येऊन बसण्यासाठी सांगतो. तेव्हा Rama तर रेवाकडे बघत खुश होऊन म्हणते की ठीक आहे, तुम्ही म्हणता तर आता बसते बाई पुढे. आणि रेवाच्या नाकावर टिचून Rama खाली उतरते आणि Akshay शेजारी ती पुढे बसते. आणि परत ती रेवाला म्हणते की गुड नाईट रेवा मॅडम. आणि लगेच ती गाडीमध्ये खुश होऊन बसते. रेवा मात्र रागाने दरवाजा लावते. तर Akshay म्हणतो की काय हळूच. रेवा मुद्दा म्हणते की अरे चुकून झाले. तेव्हा Akshay Rama शेजारून रेवाला म्हणतो की चिडू नकोस प्लीज यार. आणि आत आपला हात पुढे करतो. तर रेवा लगेच त्याच्या हातामध्ये हात देते. तर Rama जोराने मुद्दाम शिंकते. तेव्हा Akshay जोरात म्हणतो की शी. तर रेवा म्हणते की झाले का समाधान? तर Akshay म्हणतो की आज समाधान होण्यासारखे काय आहे? आणि नाही, रेवा म्हणते की अरे घरी पोहोचल्यानंतर तू फोन कर जमले तर. आणि गुड नाईट करून रागाने निघून जाते. रमाला मात्र खूप आनंद होतो. तेव्हा Akshay चिडून रमाला म्हणतो की काही मॅनर्स आहे का, हातावर शिंकली. आणि रमाच्या ओढणीला तो आपला हात पुसत असतो. Rama तर मात्र खुश होऊन बघत असते. तर Akshay शिशी करत असतो. तर रेवा Rama विचारते की झाले का, गेले का सर्व काही? तेव्हा Rama सीट बेल्ट लावायला जाते. तर तिला अक्षयची मागच्या वेळची आठवण होते की Akshay स्वतः तिचा सीट बेल्ट लावत होता. Rama पुन्हा खुश होऊन तो बेल्ट सोडते. तर Akshay म्हणतो की काय ढिमशासारखी आतमध्ये बसली बस म्हटल्यानंतर, पण सीट बेल्ट कोण लावणार? Rama मुद्दा म्हणते की कसा लावतात सीट बेल्ट, कारण तिला अक्षयने या अगोदर शिकवलेले असते की सीट बेल्ट कसा लावायचा आणि Akshay स्वतः लावत असतो. Rama मुद्दाम म्हणते की मला सीट बेल्ट लावता येत नाही आणि मुद्दाम लावता येत नाही असे अक्षयला ती दाखवते. तेव्हा Akshay स्वतः तिचा सीट बेल्ट लावत लावतो. तर Rama अगदी खुश होते. तर Akshay तिला विचारतो की आता हसण्यासाठी काय झाले, काय झाले हसण्यासाठी तुला? तू हसतेस म्हणजे नक्की तुला त्याची आठवण आली असणार, त्याची आठवण आली म्हणजे तू नक्की त्यालाच भेटायला गेली होती. आणि बोट दाखवत हो की नाही असे विचारत असतो. तर Rama सुद्धा काही कमी नसते, ती सुद्धा अक्षयला बोट दाखवत म्हणते की Akshay सर, Akshay सर, मी काय म्हणते घरी जायचे का Akshay सर? हे सर्व आपण नंतर बोलूयात. आणि आपले बोट दाखवत ती अक्षयला चिडवत असते. हे सर्व आपण नंतर बोलूयात, कुणाला भेटायला गेले होते हे सर्व नंतर. तेव्हा Akshay रागाने गाडी सुरू करतो आणि घरी येत असतात. तर इकडे शशिकांत हा सीमावर धावून आलेला असतो की तू जास्त तोंड जरा जास्त चालवायला लागली, खूप मस्ती आली का? आणि तुला माहिती आहे की तोंड तू जास्त चालवायला लागल्यानंतर मी काय करतो, विसरलीस का तू सर्व शिक्षात? सीमा खूप घाबरत म्हणत असते की ऐका प्लीज ऐकून घ्या. आणि तो रागाने सीमाच्या हाताला धरून चल तुला दाखवतो असे बोलून बाहेर घेऊन येतो. त्यानंतर Rama आणि Akshay हे घरी येतात. Akshay आतमध्ये निघालेला असतो. तर Rama म्हणते की Akshay सर मला तुमच्याशी बोलायचे होते. तर Akshay थांबतो आणि बोलणं असे म्हणतो. तेव्हा Rama म्हणते की Akshay सर तुम्ही मला सारखे सारखे विचारतात की तुला बॉयफ्रेंड आहे का, तुला नवरा असेल, तुझे लग्न झाले का, त्याचे नाव काय, हे काय, ते काय, फलाने काय, मला हे सर्व नाही आवडत. तेव्हा Akshay म्हणतो की मी असे सहज विचारत होतो आणि नेहमी नाही विचारत, मी फक्त दोन तीन वेळेस विचारले होते. तेव्हा Rama म्हणते की तरी सुद्धा तुम्ही विचारू नका, ते मला नाही आवडत. तेव्हा Akshay म्हणतो की ठीक आहे राहिले. तर Rama म्हणते की ठीक आहे तुम्हाला जर ऐकायचे असेल तर ऐकून घ्या की माझ्या आयुष्यामध्ये आहे कोणीतरी आणि त्याच्यावर माझे मनापासून खूप प्रेम आहे आणि आयुष्यभर ते प्रेम तसेच राहील, पण आता ती व्यक्ती माझी नाही. त्यानंतर इकडे आतमध्ये शशिकांत सीमाला घेऊन आजीसमोर हॉलमध्ये येतो. सीमा हात जोडून म्हणत असते की प्लीज असे वागू नका. आजी तर तेथे समोरच असते. शशिकांत म्हणतो की काय असे वागू नका म्हणजे काय? सीमा म्हणत असते की माझी काय चूक झाली हे तरी मला कळून द्या. शशिकांत मात्र धावून तिच्यावर जात असतो. तेव्हा आजी म्हणते की शशिकांत इकडे बाहेर हॉलमध्ये हा तमाशा नको, जे काही करायचे असेल ते तिकडे रूममध्ये जाऊन कर. सीमा म्हणते की आई तुम्ही सुद्धा. शशिकांत रागाने चिडून म्हणतो की नेहमी ही बाई माती खात असते, तुला आज मी जी काही शिक्षा देणार आहे ना, मग बोल तुला काय शिक्षा देऊ मी? तेव्हा सीमा म्हणत असते की प्लीज मी तुमच्यासमोर हात जोडते, काही करू नका. तेव्हा शशिकांत म्हणतो की तुला काय वाटतं की मी तुझे ऐकेन म्हणून, आणि आपले पाय टेबलवर ठेवतो आणि माझ्या पायातील बूट काढ असे सीमाला म्हणतो. सीमा ही त्यांच्याकडे पाहत असते. तर इकडे rama ही Akshay समोर हात जोडते आणि प्लीज मला असे प्ले-, प्रश्न आता विचारू नका असे म्हणते. तेव्हा Akshay तिच्याकडे बघत आतमध्ये निघून येतो. शशिकांत म्हणत असतो की वाघ खाली आणि बूट काढ. तर सीमा ही बूट काढायला जाते तर Akshay येतो आणि जोरात आई असे ओरडतो आणि हे सर्व काय चालले आणि शशिकांतला म्हणतो की तुम्ही तिला तुमच्या पायातील बूट काढायला सांगितलेत. सीमा म्हणते की Akshay जाऊन दे, त्यात इतके काही नाही. तर आजी म्हणते की Akshay अरे जरा ऐकून घे. तेव्हा Akshay आजीवरच ओरडतो की तू मला हे का बोलतेस, हे सर्व तुझ्या डोळ्यासमोर चालले, मग तू त्यांच्यावर ओरड ना. तेव्हा आजी मुद्दा म्हणते की अरे मी तर आत्ताच आले, माझ्यासमोर असे काही. तेव्हा शशिकांत म्हणतो की अरे बछडा, हिला तुला माझी कृती दिसते, हिची कृती का दिसत नाही? तेव्हा Akshay म्हणतो की ते काही असो, म्हणजे तुम्ही अशी शिक्षा देतान का की माझ्या तुमच्या पायातील बुटं माझ्या आईला काढायला लावतान? शपथ तुम्ही माझे बाप आहात म्हणून मी हात उचलत नाही. आपला काही संबंध नसता आणि काही नातं नसते तर मी मागे पुढे सुद्धा बघितले नसते. तेव्हा सीमा म्हणते की अरे Akshay, तर शशिकांत म्हणतो की अरे तू हिच्याकडे लक्ष दे, अरे तिने किती मोठी चूक केली हे तुला माहिती आहे का? Akshay म्हणतो की काही असो पण कुठल्याही चुकीची अशी शिक्षा नसते. शांतपणे तुम्हाला समजवता येत नाही, कोणती पद्धत आहे अशी तुमची वागण्याची? तेव्हा शशिकांत म्हणतो की अरे वछड्या तू बदललास रे, अरे तू सर्व विसरून गेला की आपलं मस्त असे पॅचअप झाले होते, आपण एकत्र बाहेर जायचो, फिरायचो, क्लबिंग करायचो, सगळे काही तू विसरला. तर Akshay जोरात बास बास असे शशिकांतवर ओरडतो. आणि तुम्हाला वाटत असेल की मी बदललो पण तुमच्यासारखं मात्र कधी होणार नाही, किती जरी बदललो तरी. आणि सीमाला म्हणतो की आई पुन्हा या माणसापुढे तू झुकायची नाही, मी आहे तुझ्या पाठीशी. त्यानंतर इकडे बाहेर rama ही काकांना फोन लावते आणि खूप हसून म्हणत असते की काका आय्या खरंच कसे सुचते हो तुम्हाला हे सर्व, आणि ऐकून घ्या की तुमचा साडीतला तो फोटो मला पाठवा. आणि तेवढ्यात Akshay बाहेर येतो.
तेव्हा Rama लगेच Akshay सर म्हणून आवाज देते आणि काकांना म्हणते की ठीक आहे, मी तुम्हाला नंतर फोन करते. Rama म्हणते की काय हो Akshay सर, काय झाले, तुम्ही असे पाय आपटत कुठे चाललात? Akshay रागाने म्हणतो की तुझा काय संबंध, तू कशाला माझ्या मागे मागे येतेस, नुसते प्रश्न विचारते की काय संबंध आहे. आणि परत म्हणतो की सो सॉरी, तू येथे काम करतेस, मी तुझ्याशी असे बोलायला नको आणि खरंच सॉरी आणि प्लीज तू तुझे काम कंटिन्यू कर. Rama म्हणते की राग आला, तर Akshay म्हणतो की हो प्रचंड राग आला. तेव्हा रमाला ते सर्व आठवते आणि ती एक फुगा अक्षयच्या हातामध्ये त्याला घ्यायला सांगते. Akshay म्हणतो की मी लहान आहे का, म्हणजे राग आल्यानंतर तुम्हाला फुगा देशील? Rama म्हणते की हातात फुगा घ्या, तुमचा जो काही राग असेल तो फुग्याला सांगा आणि तो वर सोडून द्या आकाशात. तेव्हा Akshay म्हणतो की हे बघ, तुझ्या ह्या ज्या काही ट्रिक्स आहे ना त्या माझ्यावर वर्क नाही होणार, कळले ना? Rama म्हणते की हो, तुमच्या ह्या ज्या काही ट्रिक्स आहे ना त्या नक्की तुमच्यावर वर्क होणार, एकदा तरी करून बघा Akshay सर. आणि रागाने तो रमाच्या हातातील फुगा घेतो आणि फुग्याला माझा राग सांगू का? Rama म्हणते की हो, कशाबद्दल राग आला हे सर्व त्याला सांगा. तेव्हा Akshay फुगा हातामध्ये घेऊन शशिकांत मुकादम मला तुझा प्रचंड राग आलेला आहे, माझ्या आईला छळतोस तू, असे बोलून तो फुगा आकाशात सोडून देतो. Rama विचारते की गेला का राग, तर Akshay म्हणतो की थोडासा. Rama खुश होऊन अक्षयकडे बघत असते. तर हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये घरातील सर्वजण बसलेले असतात आणि रेवा ही मंडोळ्या घेऊन येते आणि सरप्राईज असे म्हणून ती अक्षयच्या डोक्याला त्या मंडोळ्या बांधते. Akshay विचारतो की रेवा तू असे काय करतेस? तेव्हा रेवाने आपल्या कपाळाला सुद्धा मंडोळी बांधलेली असते आणि रेवा अक्षयला म्हणते की मंडोळ्या लवकरच आपले लग्न होणार आहे. आणि त्याच वेळेस तेथे Rama ही भाजी चिरत असते आणि ती हे सर्व बघून तिचे तर भाजी चिरायकडे लक्ष नसते आणि ती बोट कापून घेते. तेव्हा Akshay उठतो आणि रेवाला म्हणतो की माझी एक अट आहे, मांडव एक पण लग्न दोन. रमाच्या डोळ्यात पाणी येत असते आणि ती हे सर्व जेव्हा ऐकते आणि तो रमाला म्हणतो की काय ग दोन वेण्या, मी या रमासाठी मुलगा शोधतोय. तेव्हा Rama अक्षयकडेच बघत असते आणि सीमा सुद्धा. तर आता पुढे काय काय होत राहणार हे पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.